मिरज तालुक्यातील सलगरी येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा सव्वीस डिसेंबरपासून सुरू झाली आहे महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेस हजारो भाविक दाखल झाले आहेत यात्रेत मोठ्या प्रमाणात दुकानदार आले असून मनोरंजनाचे कार्यक्रम सुरू आहेत यात्रेचा मुख्य दिवस शुक्रवार असून पालखी भेटीचा आणि माणिक आरती आणि धनगरी ओव्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेनजीक मिरज पूर्व भागातील बाजारपेठेचे मुख्य गाव सलगरे आहे सलगरेचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आहे जागृत देवस्थान असलेल्या सिद्धेश्वराची यात्रा आयोजित करण्यात येते यानिमित्त यावर्षीही विविध धार्मिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजित करण्यात आले आहेत यात्रेसाठी लाखो भाविकांची उपस्थिती लक्षात घेऊन यात्रा समितीने यात्रेचे शिस्तबद्ध नियोजन केले आहे मंदिर परिसरात सध्या मोठे पाळणे व खेळण्यांची दुकाने थाटली आहेत यात्रा कमिटी व सलगरे ग्रामपंचायतीकडून खेळणी मिठाई दुकानदारांसाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येत आहेत मंगळवारी यात्रेचा पहिला दिवस होता पहाटे श्रींना महारुद्राभिषेक आणि वैदिक कार्यक्रम पार पडला रात्री लोकनाट्य तमाशा आयोजित केला होता बुधवारी सकाळी लोकनाट्य तमाशा दुपारी गुगुळाचा कार्यक्रम झाला गुरुवारी पुरणपोळी नैवेद्य व रात्री ऑर्केस्ट्रा कार्यक्रम झाला आहे तर शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजी मुख्य दिवस असून या दिवशी पालखी भेटीचा आणि आणि माणिक आरती कार्यक्रम होणार आहे पाचव्या दिवशी शनिवार तारीख तीस रोजी सायंकाळी लावण्यांचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहेत सीमा भागातील मोठी बाजारपेठ असल्याने यात्रेत मोठ्या प्रमाणात ओलाढाल होते यंदा यात्रेचे नऊ नौ, नववे वर्ष असून यात्रेचे स्वरूप वाढत चालले आहे अशी माहिती सिद्धेश्वर यात्रा कमिटीचे अध्यक्ष तसेच सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी दिली नमस्कार मी तानाजी पाटील सलगरे <स्वल्गरे> गावामध्ये सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा कालपासून या ठिकाणी चालू झालेली आहे पाच दिवसाची यात्रा आहे सलगरगाव हे मिरजपूर भागामधलं शेवटचं गाव आणि कर्नाटक शिमेलगतचं गाव म्हणून या सलगर गावाचं नाव लौकिक आहे गावामध्ये सलगड गावचं असतील सिद्धेश्वर हे पुरातनकालीन मंदिर असून एक नवसाला पावणारं किंवा जागृत देवस्थान आहे असं नाव लौकिक या महाराष्ट्राने कर्नाटकमध्ये सीमा भागामध्ये या मंदिराचं नाव लौकिक आहे वास्तविक सलगड गावाला यात्रा नव्हती पण गावामध्ये सर्वच जाती धर्मातल्या माणसांनी आणि गटा विविध पक्षाच्या माणसांनी एकत्र येऊन सलगर गावाला एक यात्रा भरवण्याचं नियोजन केलं आणि बघता बघता नऊ वर्ष या यात्रेला झाली आणि सलगर गावामध्ये एक चांगल्या मोठ्या भावपूर्ण भक्तिभावा अशा उत्साहामध्ये यात्रा संपन्न होते यात्रेचा कालचा पहिला दिवस आज दुसरा दिवस आहे आणि पाच दिवस या यात्रेचा दिवस आहे उद्या पुरणपोळीचा नैवेद्य आहे आज गुगोल आहे त्याचबरोबर परवा दिवशी त्या ठिकाणी पालखी सोहळा म्हणजे मानाच्या ज्या काही पालख्या आहेत त्या एकत्र येऊन एक आगळा वेगळा असा पालखी उत्सव सोहळा या ठिकाणी सलगर गावामध्ये या यात्रेच्या निमित्तानं भरवला जातो आणि हा सोहळा बघण्याच्या दृष्टीनं सलगराने सलगरच्या पंचकृष्ठीतील बरेचसे सिद्धेश्वर भक्तगण मोठ्या उत्साहामध्ये गुलालालचेन खारी कोबऱ्याचे उधळण करत हा उत्साह सोहळा पार पाडला जातो आहे एक विनंती आहे की सलगर आणि सलगरच्या पंचकृषीतील सर्वच भक्तगणांना सहकुटुंब सहपरिवार सह या यात्रेमध्ये यावं पाळणं खेळणं मेवा मिठाई सगळी सोय या ठिकाणी या यात्रेच्या निमित्तानं झालेली आहे आणि म्हणून सहकुटुंब सहपरिवार येऊन या यात्रेमध्ये सर्वांनीच एक चांगला मनमोहरता असा आनंद लुटावा त्याचबरोबर सलगरचं जे सिद्धेश्वर मंदिर आहे ते जुनं मंदिर आहे त्याचबरोबर सलगर गावाला गणेशाचं गणपतीचं मंदिर नाही त्याचबरोबर संत सुद्धा बराचसा भक्तगण या परिसरामध्ये आहे आणि म्हणून जवळजवळ एक्कावन्न बाय एक्क्याण्णव मोठं असे पाच गुंट्याचं मंदिर मंदिराचं जीर्णोद्धार करून त्याच्यामध्ये बर सिद्धेश्वर मंदिर त्याचबरोबर गणपतीचं मंदिर आणि संत बाळमा मंदिर अशी आखणी त्या मंदिरामध्ये मंदी केलेली आहे अंदाजे सर्वसाधारण दोन कोटी सत्तर लाखाचं बजेट या या या, या मंदिराचं आहे आणि भक्तगणाने याच्यासाठी सुद्धा सडळ हाताने मदत करावी आणि हे मंदिरसुद्धा आहे या मिरज पूर्व भागामध्ये किंबोना मिरज तालुक्यामध्ये एक फार मोठं प्रशस्त आणि देखणं नयनरम्य अशा पद्धतीचं मंदिराची उभारणी करण्याचा मानस आमच्या सर्वच गावामधल्या यात्रा कमिटीच्या वतीनं करण्याचं ठरवलेलं आहे याच्यासाठी सुद्धा सडळ हातानं मदत करावी अशीसुद्धा विनंती या ठिकाणी करतोय पुन्हा एकदा सलगर गावाच्या या सिद्धेश्वर यात्रेमध्ये सर्वांनीच सहकुटुंब सहपरिवार सहभाग घ्यावा नोंदवावा मोठ्या उत्साहामध्ये यात्रा पार पाडावी त्याचबरोबर हे लाईव प्रक्षेपण म्हणजे जनप्रवासच्या माध्यमातून केलं जाणार आहे याचंसुद्धा प्रक्षेपण सर्वांनी बघून त्याचाही मनमोडक आनंद लुटावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो